येत्या 15 ऑगस्ट रोजी तहसीलदार ताब्यात घेणार तहसील कार्यालयाची इमारत. संग्रामपूर येथील तहसील कार्यालय इमारतीचे बांधकाम मागील काही वर्षापासून सुरू आहे. या इमारतीचे काम संथगतीने होत असून तहसील कार्यालय इमारतीचे कामाची मुदत संपून 2.5 वर्षाचा कालावधी लोटला आहे. तरीही किरकोळ स्वरूपाचे काम पूर्ण झालेले नाही. 15 ऑगस्टपर्यंत काम पूर्ण करावे असे सूचना बांधकाम विभागाला तहसीलदार प्रशांत पाटील यांनी दिल्या असून 15 ऑगस्टलाच तहसील कार्यालयाची इमारत तहसीलदार प्रशांत पाटील ताब्यात घेणार का, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. तहसीलदार प्रशांत पाटील व बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी सुरू असलेल्या बांधकामाची पाहणी केली व कंत्राटदारासह अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की लवकरात लवकर काम पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यामुळे मागील काही वर्षापासून या तहसील कार्यालयाची इमारतीचे बांधकाम.